जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर सर्वांचं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता बघा, मी आलेली आहे आमच्या शेतामध्ये आणि सध्या उभी आहे मी आमच्या विहिरीवरती. हे बघा, आणि मी तुम्हाला आज झाड दाखवणार आहे आमच्या सीताफळाचं आणि लिंबाचं झाड दाखवणार आहे. हे बघा, आमचं लिंबाचं झाड केवढं झालं आहे. आत्ता लावलं होतं आम्ही, एक वर्ष झालं असेल लावून आणि किती मोठं झालं आहे, किती लिंबू आलेले आहेत आमच्या झाडाला. हे बघा, एकदम मस्त आणि खूप मोठ्या मोठ्या लिंबू येतो त्याला. आणि आता मी तुम्हाला दाखवते आमची विहीर. विहीर कशी आहे आमची. तर हे बघा, खूप पाऊस झाल्यामुळे किती भरलेली आहे आमची विहीर, दिसत असेल तुम्हाला. आणि आता काढायचं आहे मला पाणी जेवण करण्यासाठी विहिरीतून. आणि ह्याच विहिरीवरती आहे आमचं सीताफळाचं झाड आणि किती सीताफळं लागलेले आहे तुम्ही बघू शकता याला. बघा, एकदम मस्त सीताफळं लागलेले आहे. तुम्हाला मी नंतर आमच्या जांबाचे झाडंसुद्धा दाखवेन, फळाचे सर्व. हे बघा फ्रेंड्स, आता मी काढणार आहे पाणी आणि पाणी बघा किती वरती आलं आहे. थोडंच विहीर बाकी आहे आमची भरायची आता आणि विहीर भरली की खूप मजा येणार आहे. हे बघा, आणि आता मी काढते पाणी. एकदम मस्त निथळझार पाणी आहे आमच्या विहिरीतलं. आता नवीन पाणी आहे हे. आणि विहिरीत मासेसुद्धा खूप आहेत आमच्या. हे बघा, मस्त पाणी काढलेलं आहे मी आता आमच्या पिण्यासाठी, जेवण करण्यासाठी. हे बघा फ्रेंड्स, आता पाणी घेऊन चाललेले आहे मी जेवण करण्यासाठी. चला तर आता जाते मी. हे बघा फ्रेंड्स, आमचा कापूस बघा किती मोठा झालेला आहे आणि खूप हे बी कैऱ्यासुद्धा लागलेल्या आहे त्याला. ह्यावर्षी खूप भारी कापूस होणार आहे आमचा आणि किती मोठ्यासारखे झालेले आहे तुम्ही बघू शकता माझे. हे बघा फ्रेंड्स, हे आमच्यासारखे किती मोठाले झालेले आहेत आणि खूप मालसुद्धा लागलेला आहे, म्हणजे खूप कैऱ्या लागलेल्या आहेत त्याला. तुम्ही बघू शकता किती मस्त सारखे झालेले आहेत. यावर्षी खूप आम्हाला सारखेला हे येणार आहे, कापूस येणार आहे आणि एकदम भारी झालेला आहे. तर मित्रांनो, आता मी आलेले आहे जेवणासाठी आणि हे बघा काय काय आणलेलं आहे मी जेवायला. यात तिखट वरण आणलेलं आहे, पोळी, पुन्हा फिक्कं वरणसुद्धा आणलेलं आहे, दोन्ही वरण आणलेले आहेत खाण्यासाठी. चला तर आता खाऊयात. मस्त शेतात बसून खायला खूप मजा वाटते. मी जेवत आहे, तुम्हीसुद्धा या जेवण करण्यासाठी. तर फ्रेंड्स, आता माझं जेवण झालेलं आहे आणि आता मी चाललेले आहे भेंड्या शेंगा तोडण्यासाठी, घरी नेण्यासाठी भाजीसाठी. आणि चला तर मी तुम्हाला दाखवते आमच्या भेंड्या कशा झाल्या आहे आणि चवळीच्या शेंगा कशा झाल्या आहेत. तर हे बघा, हे तास आहेत आमच्या भेंड्याचे, असे तास आहेत आमच्या भेंड्याचे आणि खाली आहे चवळीच्या शेंगा. हे बघा किती किती चवळीच्या शेंगा आल्या आहेत आमच्या झाडाला. तर हे बघा, अशा तोडून न्यायच्या आहेत भाजीसाठी. एकदम मस्त भाजी होते. आपल्या शेतातला असल्यावर एकदम मस्त होतं.
तर फ्रेंड्स, आता भेंड्या आणि शेंगा तोडून झालेल्या आहेत आणि आता जायचं आहे आम्हाला घरी. तर व्हिडिओ कसा वाटला म्हणून कमेंटमध्ये सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.